Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गुढीपाडव्याचा व्लॉग जो आहे तो येणार आहे मंडेला, पण हा जो व्लॉग आहे हा सॅटर्डेचा आहे आणि हा संडेला जाणार आहे. तर हा गुढीपाडव्याचा व्लॉग नाही आहे, पण हा गुढीपाडव्याच्या दिवशी जाणार असल्यामुळं मी तुम्हाला शुभेच्छा या व्लॉगमध्ये देते. तर गुढीपाडव्याचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला सोमवारी बघायला मिळेल. तर आज सकाळी मी लवकर आवरलेलं आहे, कारण मला जायचं आहे अकिरा युधवीरच्या स्कूलमध्ये. त्यांचा आज ओरिएंटेशन प्रोग्राम आहे, त्यामुळं दोघांचंही आहे, त्यामुळं मला जावं लागतं आहे. आणि असं इतकं विचित्र त्यांनी टायमिंग ठेवलं आहे ना, म्हणजे त्यांनी त्यांच्या हिशोबाने व्यवस्थित टायमिंग दिलेले आहेत, बट माझी दोन मुलं असल्यामुळं माझ्यासाठी ते थोडंसं ॲडजस्ट करायला खूप डिफिकल्ट होतं आहे मला. तर युधवीरचं जे आहे ते ओरिएंटेशन प्रोग्राम 9 ते 10 असणार आहे आणि अकिराचा 11 ते 12 असणार आहे. स्कूल जवळच आहे, पण तरी पण ये जा उन्हामध्ये हे सगळं होणारच आहे. त्यामुळं मग मी विचार केला की चला आता जाऊन येते पहिल्यांदा आणि त्यानंतर आल्यानंतर थोडंफार ब्रेकफास्ट वगैरे करते, मुलांना खायला देते. दोघांनाही मी घेऊन नाही जाणार आहे. अभिषेक आलेला आहे घरी. अभिषेक कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तो पार्टीला गेला आहे आणि तो सकाळी 5:30 वाजता आला. मला अशी शांत अशी झोप नाही लागली आणि सकाळी पण मग मी लवकर उठून आवरलं. तर हे दोघेही उठलेत, अकिरा युधवीर दोघेही उठलेत, पण छान बसतात. दोघे उठले की एकदम छान बसतात ते. म्हणजे पप्पा जर आतमध्ये झोपले असतील तर बसतात, कोणी दरवाजा वगैरे उघडला की जाऊन पप्पांना उठवतात. दरवाजा वगैरे काही दरवाजा उघडला नाही, दरवाजा वाजवला वगैरे की पप्पांना जाऊन उठवतात आणि काही दरवाजा वगैरे उघडत नाहीत आणि बसतात. त्यांना TV वगैरे लावून दिलं की व्यवस्थित छान बसतात. आता त्यानंतर मी तुम्हाला डिरेक्टली भेटते माझं जेवण झाल्यानंतर. मी जेवण बाहेरनं ऑर्डर केलं. माझा असा काही प्लॅन नव्हता की बाहेरून जेवण ऑर्डर करायचं वगैरे, पण एवढं त्रासदायक होतं ना हा ओरिएंटेशन प्रोग्राम. म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं युधवीरचं 9 ते 10 होतं. मी एक्झॅक्ट 9ला 5 कमी असताना तिथे पोचले आणि याचं सुरू झालं जवळजवळ 9:30ला, कारण पॅरेंट्स कोणी आलेच नव्हते. आणि त्यानंतर ते संपलं जवळजवळ 10:45ला. 10:45ला संपलं तर 11 वाजता अकिराचं स्टार्ट होणार होतं, पण मी तिथं थांबू शकत नव्हते, कारण मुलांना फक्त मी चहा खारी देऊन गेले होते. त्यामुळे मला परत यावं लागलं. फटाफट त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट पोहे बनवले आणि ते त्यांना दिले आणि त्यानंतर मी 11:05 11:10च्या दरम्यान परत गेले. तिथे गेले तर परत तीच गत, अकिराचं पण नव्हतं चालू झालं, ते तिचं सुरू झालं 11:30ला, कारण सेम रिझन की पॅरेंट्स आलेच नव्हते वेळेमध्ये.
तिथून मला यायला वाजले 12:45. 12:45 वाजता येऊन मी जेवण वगैरे बनवायचा माझा मूड नव्हता, मला तो उत्साह पण नव्हता. म्हणून मग मी बाहेरून इथं माझ्या शेजारी छोले भटुरे खूप मस्त मिळतात, तर ते मागवले आणि मग जेवण वगैरे. सकाळी असा कट्टा वगैरे काही असं साफ झाला नव्हता, तर तो व्यवस्थित एकदा क्लीन करून घेतला मी. आणि खूप त्रास, म्हणजे उन्हातून बाईकवरून गेले ना मी, तर मला खूप त्रास झाला. डोकं असं म्हणजे असं विचित्रच, पाय असे एकदम काय बोलतात दुखायला लागले आणि एनर्जी नाही असंच झालं मला. खूप म्हणजे खूप त्रासदायक झालं मला. मी आल्या आल्या ग्लुकॉन डी प्यायले, सगळं झालं, पण खूप म्हणजे अगदी 12:30 12:45च्या उन्हात आले ना, त्यामुळं मला खरंच असं वाटलं की का नाही पॅरेंट्स, जर मला असं वाटलं की हे पॅरेंट्स स्वतः वेळेत येत नाहीत, हे मुलांना कसं म्हणजे स्कूलमध्ये पाठवतात आणि काय, मला प्रश्नच पडला. कारण मी ना माझी स्वतःची रास जी आहे स्कॉर्पिओ, वृश्चिक रास आहे आणि तुम्ही वृश्चिक राशीचे जे आहेत त्यांना माहिती असेल की आम्हाला अगदी म्हणजे टाईम टू टाईम सगळं करायला आवडतं. म्हणजे जर मला 9 वाजता तिथं पोचायचं आहे तर मी 8:50ला पोचेन, 9 वाजता मला बोलवलं आहे तर. कुठलंही असू दे, मग चांगला कार्यक्रम असू दे, काही असू दे, 10 मिनटं लवकर जायचं, असं सगळं माझं असतं. त्यामुळे माझं खूप परफेक्ट असतं सगळं रुटीन जे आहे ते. त्यानंतर सकाळी मी पूजा वगैरे करून गेले होते. आज शनी अमावस्या होती आणि आज ग्रहण पण होतं. तर मला माझ्या मम्मीनी फोन करून सांगितलं होतं की दुपारी 2 ते 6 ग्रहण असणार आहे आणि त्यावेळी तुझं जे स्वामींचं वाचते किंवा स्वामी नामाचा जप करते तो त्यावेळी कर. मग जेवण करून झाल्यानंतर म्हटलं चला करूया त्याचवेळी, कारण असंही मला संध्याकाळी करायचंच आहे. तर मग मम्मी सांगते, माझा फार काही या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही, जे काही म्हणजे असतं ते, स्टील मी करायचंच होतं मला संध्याकाळी, तर म्हणून मग मी त्यावेळेला करून घेतलं. आणि मग पडले बाबा, मग मी झोपले थोडा वेळ, अक्षरशः म्हणजे अशी TV बघत पडले होते आणि मी झोपून गेले. कॅमेरा चालू असतानाच मी झोपून गेले. अकिराने तो उचलून आणून ठेवला, ते मी एडिटिंगमध्ये काढून टाकलं, पण जवळजवळ 20-25 मिनटं तसंच चालू होतं. मग ते अकिराने बंद केलं, मम्मा झोपली आहे म्हणून, आणि ठेवून दिलं. AC नाही काय नाही, फक्त फॅन होता, तिकडून ऊन येत होतं, 3चं जे ऊन येतं ते, तरी मी झोपून गेले एवढ्या याच्यामध्ये. मला कपडे चेंज केल्याशिवाय झोप लागत नाही, पण दुपारीसुद्धा मला प्रॉपर झोपण्याचे कपडे घालावे लागतात, मगच मला झोप लागते. पण नाही, मी जशी ज्या अवस्थेत होते त्याच अवस्थेमध्ये झोपून गेले. चांगली 1-1.5 तास मला माझी झोप झाली आणि मग मला जरासं फ्रेश वाटलं. तर आता व्हॉइस ओव्हर देताना तुम्हाला इतका आवाज येत असेल तर अकिरा, युधवीर आणि अभिषेक तिघे बाहेर असतात. मी व्हॉइस ओव्हर देते त्यावेळेला आणि त्यांचा गोंधळ सगळा चालू असतो. मी काही त्यावेळेला लक्ष देत नाही जेव्हा माझं व्हॉइस ओव्हर देण्याचं काम चालू असतं त्यावेळेला, त्यामुळे थोडा थोडासा आवाज आतमध्ये येत असतो. त्यानंतर उठले, उठल्यानंतर हातपाय वगैरे काही धुतले नाहीत. पहिल्यांदा ही जी झाडं आहेत ती एका साईडला ठेवून दिली, कारण उद्या गुढीपाडवा आहे, तर गुढी पण मला तिकडच्या बाजूला उभी करायची आणि ही झाडं ना बघवेनात मला अक्षरशः त्याच्याकडे. उन्हाने किती त्यांना पाणी द्या, काही करा, पण ती काही बॅक टू नॉर्मल येत नाही आहे. म्हटलं चला जरा त्यांची जागा बदलून बघूया, थोडंसं त्यांना सावलीमध्ये ठेवून बघूया काही फरक पडतोय का. त्यांना मला तुमच्याबरोबर ना एका विषयावर असं बोलायचं होतं, म्हणजे मला एक थॉट आला हा आणि मी अभिषेकसोबत पण तो शेअर केला.
तर काय झालं, परवा अभिषेक मी तुम्हाला बोलले की पार्टीला गेला होता मित्रासोबत, तर त्याच्या मित्राचा 6 वाजता रात्री संध्याकाळी फोन आला की असं असं आणि तू येतो का? तर हा 8:30 वाजता घरातून निघून पण गेला. मग हे मला शक्य आहे का? म्हणजे कुठल्याही तुमच्या पण बाबतीत असं होत असेल की नवरे तुमचे इझिली असे जात असतील. आता मला असं काही नाही की अभिषेक मला जा म्हणत नाही किंवा काय नाही, कारण मी इवन मला त्यांना माझ्या बेस्ट फ्रेंडसोबत योगेश्वरीसोबत मला त्यांनी गोव्याला पण पाठवलं होतं, म्हणजे तो काही आमच्यात इश्यू नाही आहे, पण इतकं इझी नाही. इवन मी गोव्यालासुद्धा गेले ना तर आधी 1 महिन्यापासून आमचं सगळं प्लॅनिंग चालू होतं आणि त्यानंतर आमचा तो प्लॅन सक्सेसफुल झाला होता. तर मी त्याला तेच बोलले की असं पॉसिबल आहे का की मी 6 वाजता मला फोन येतो आहे अपूर्वाचा समजा किंवा कोणाचा तरी की चल आपल्याला क्लबला जायचं आहे आणि मी जाऊ शकते का? तर मला असं वाटलं की नाही जाऊ शकत, कारण एवढ्या जबाबदाऱ्या असतात ना आपल्या अंगावरती की नाही होत की चला उठलं 6 वाजता सांगितलं आणि 8 वाजता निघून गेलो. त्याच्यासाठी पहिल्यांदा मला जेवण काय बनवायचं, ह्यांच्या जेवणाची सोय, रात्री झोपण्याची सोय, झोपताना कुठले कपडे. कारण अभिषेकला ना माझ्या तुमच्या घरात असं आहे की नाही मला माहिती नाही, पण अभिषेकला काही यातलं माहिती नाही. मुलांचे रात्रीचे कपडे कुठे असतात काय म्हणजे असतात कुठे हे त्याला माहिती आहे, पण ते शोधायचे कष्ट वगैरे काही तो घेत नाही. फक्त मी त्याला काढून दिले तर तो चेंज करतो, पण बाकी काही नाही. म्हणजे किती जरी आपण म्हणलं ना स्त्री पुरुष समानता अँड ऑल, तरी या ज्या बाबतीत आहेत त्या बाबतीत स्त्री पुरुष समानता नाही आहे आणि ती होणं पण इम्पॉसिबल आहे असं मला वाटतं. कारण आणि ह्यामध्ये ना चूक आपली असते. मला तर स्पेसिफिक माझ्या बाबतीत मला असं वाटतं की माझी चूक आहे या सगळ्यामध्ये, कारण मी खूप गोष्टी पाठीमागे लावून घेतलेल्या आहेत माझ्या माझ्या. मी खूप जबाबदारीनं सगळं पहिल्या दिवसापासून अगदी खूप जबाबदारीनं केलेलं आहे. बेफिकिरी माझ्या स्वभावातच नाही आहे, त्यामुळं ना. आणि मी बघते जे लोकं आहेत, खूप साऱ्या बायका अशा आहेत की ज्या बेफिकीर आहेत, फार काही मुलांचं करत नाहीत, ओढून ताणून खूप काही घरातलं करत नाहीत. खूप जणी अशा आहेत माझ्या सर्कलमध्ये पण आहेत. मग त्यांना नाही हा सगळं करावं लागत, त्या उठतात आणि निघतात. पण माझ्या बाबतीत असं नाहीच होत. माझं बघा ना तुम्ही, मला एवढे दिवस, आता आज मी 84-85वा व्लॉग टाकते आहे, पण तुम्हाला असं वाटतंय का ह्या 85 दिवसामध्ये की कुठलीही जबाबदारी न घेता मी कुठलं तरी एखादी गोष्ट एखादा दिवस घालवलाय? आता 85 दिवस जेव्हा तुम्ही व्लॉग बघता त्यावेळी असं असतं की सगळंच म्हणजे पूर्ण तुम्हाला समजतं. म्हणजे 24 तासातले भले तुम्ही 20 मिनिट व्लॉग बघत असाल किंवा 10 मिनिट बघत असाल, पण तुम्हाला अंदाज हा येतो. पण तुम्ही आजपर्यंत कधीच मला असं बघितलं नसेल की कुठलाही विचार न करता एकदम बेफिकिरीनं एखादी तरी गोष्ट ह्या व्यक्तीनं केली आहे. नाही होत असं, तो स्वभावच नाही आहे माझा. आणि मला वाटतं की हा स्वभाव असणं ना ही एक खूप मोठी चूकच आहे.
कारण खूप अंगावर पडतं आपल्याला. म्हणजे स्त्री पुरुष समानता नाही आहे हे इथं जाणवतं. जर मी बेफिकीर असते तर कदाचित नसतं जाणवलं. माझ्या मैत्रिणीचा फोन आला, मी उठून निघाले, बाबा तू घरी आहेस ना आज, तू तुझ्या म्हणजे तू मुलांचं आणि ते सगळं बघ, असं म्हणायला आलं पाहिजे. मी कधी गेले, मी गोव्याला वगैरे पण गेले तेव्हा पण म्हणजे अभिषेक सहित मुलं मम्मीकडे होती, असं नाही की फक्त मुलं मम्मीकडे होती, अभिषेक पण मम्मीकडेच होता 2 दिवस, कारण माझ्या भावाशी त्याचं खूप छान बॉन्डिंग आहे, तर तो फ्री होता तेव्हा, त्याचं काही काम वगैरे नव्हतं, तर तो बोलला मी पण 2 दिवस तिकडे राहतो. तर असं होतं. तर जमायला पाहिजेत काही गोष्टी, काही गोष्टींकडे कानाडोळा करता आला पाहिजे. पण अगेन तो स्वभावाचा भाग आहे, सवयीचा नाही, मला वाटतं स्वभावाचा भाग आहे, कारण तुमची सवय बदलू शकते पण स्वभाव बदलायला खूप डिफिकल्ट जातं. एनिवेज, पण जे आहे त्यात मी खुश आहे. माझी मुलं जी आहेत ती माझ्यासोबत खुश आहेत, माझा नवरा खुश आहे. सो ओव्हरऑल याच्यामध्ये मी खुश आहे, पण कधी कधी असं वाटतं मला आणि मग होते चिडचिड, पण ती स्वतःमुळेच स्वतःवर होणारी आणि स्वतःमुळे नवऱ्यावर होणारी चिडचिड आहे हे मला आता समजलं आणि हे त्यालाही समजलं आहे. पण तो पण काय माझ्या चिडचिडकडे फारसं लक्ष देत नाही, आता त्याला पण सवय झाली. तुमचं पण असं होतं का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर सगळं आवरून घेतलं मी. आता बघितलं तुम्ही बेडशीट वगैरे चेंज केली, कारण चेंज नाही म्हणजे साफ केली. सकाळी फक्त मी ब्लँकेटच्या घड्या घालून ठेवल्या होत्या, ते काय मला काढून झाडणं वगैरे झालं नाही, कारण मला जायचं होतं सकाळी लवकर. आणि त्यानंतर मग मी आले किचनमध्ये. आज माझा डिनर आहे व्हेजिटेबल सूप आणि ब्रोकोली, सॉटे ब्रोकोली. तर हे करणारे याच्या मागचं कारण हे की मला ज्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या संपवायच्या आहेत, म्हणून मी संपवायसाठी ते व्हेजिटेबल सूप जे आहे ते बनवते. एकच भाजी केली तर एकच संपून जाईल, बाकीच्या नाही संपणार, कारण मला जायचं आहे आता बाहेर, तर बाहेर जायचं तर मला मग ते उगाच वेस्ट जातं, एवढा मुलखाचं महाग आणायचं आणि टाकून द्यायचं ते बरोबर नाही वाटत. दूध वगैरे जे काय असेल एक्स्ट्रा दूध दही ते मी ललिताला देते, पण भाज्या वगैरे ज्या गोष्टी आपण यूज करू शकतो त्या कशाला म्हणजे त्याचं द्यायच्या वगैरे असं मला वाटतं. म्हणून मग मी आज व्हेजिटेबल सूप करते आणि सॉटे ब्रोकोली. मला तुमच्यापैकीच कोणीतरी, मला वाटते सुरुचीनी सांगितलं होतं की सॉटे ब्रोकोली ती खाते वगैरे आणि छान लागते, तर त्या तशीच मी केली होती, तर चांगली लागते, म्हणजे मला आवडली एकदम. तर येस, असा होता आजचा दिवस. खूप हेक्टिक होता, खूप त्रासदायक होता. कसं आहे माहिती आहे, हे एकच दिवस असं काहीतरी आलं ना की मग ते त्रासदायक वाटतं, पण हे रुटीन एकदा सुरू झालं तर स्कूल स्टार्ट होईल. आमचं जून जॉईनिंग आहे, त्यामुळे जूनमध्ये स्कूल स्टार्ट होणार आहे. आत्ता काय एप्रिलमध्ये आमचं होणार नाही आहे. म्हणजे आहेत खूप सारे, बरेच मोस्ट ऑफ the 80% students आहेत जे एप्रिलमध्ये स्टार्ट करतात, पण 20% आहेत की जे जून जॉईनिंग आहेत, तर आमचं जूनमध्ये स्टार्ट होणार आहे. सो फायनली माझं सगळं ऑलमोस्ट आवरत आलेलं आहे. व्हेजिटेबल्स पण मी सगळ्या संपवल्यात, भाज्या सगळ्या संपवल्यात आज मी. अगदी मला पाडव्याच्या दिवशी उद्या ज्या लागणार आहेत तेवढाच फक्त ठेवलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला मस्त मस्त व्लॉग्स बघायला मिळणार आहेत 1-2 दिवसांनी. तुम्हाला आत्तापर्यंत लक्षात आलंच असेल एक्झॅक्टली काय कसं आणि काय, पण कुठे काय हे सगळं मी <laughs> रिव्हील करेन थोड्या दिवसांनी, तो 1-2 दिवसांनी.
म्हणजे समजलं ना काय असेल हे तुम्हाला लक्षात आलं, पण कुठे हे मी तुम्हाला नंतर रिव्हील करेल. तर येस, मी खुश आहे खूप आणि त्यानंतर तुम्हाला मस्त व्लॉग्स पण बघायला मिळतील. मी केला आहे त्या हिशोबाने प्लॅन. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. 12 मिनटं 43 सेकंदाचा हा व्लॉग आहे आणि मला वाटतं 12 मिनटं 43 सेकंद मी कंटिन्युअस बोलू शकते. म्हणजे RJचा कोर्स केला होता आणि RJचा जॉब केला होता, त्याचा इकडे मला फायदा होतो आहे आता. एनिवेज, कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.